महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा असलेला 9 तारखेला वाढदिवस आणि या कल्याण लोकसभेचे विकास पुरुष, संसद रत्न आणि अतिशय लोकप्रिय युवा नेतृत्व सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा असलेला 4 तारखेला वाढदिवस, या दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त डोंबिवली शहरातील रिक्षा चालक मालक यांच्यासाठी आज आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरासाठी त्यांच्या असलेलं आरोग्य, त्यांना मोफत चष्मे हे सर्व वाटणार आहोत आम्ही. आणि असं रिक्षा युनियन रिक्षा चालक मालकांसाठी की त्यांना असलेले आजार, त्यांना असलेल्या कमरेचा त्रास, कुठेही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून त्याच्यासाठी आरोग्य शिबिर आणि मोफत चष्म्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा असलेला 9 तारखेला वाढदिवस आणि या कल्याण लोकसभेचे विकास पुरुष.